नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, mazi ladki bahin yojana, अनेक महिलांचे फॉर्म तर मंजूर झालेले आहे, Account सुद्धा आधारला लिंक आहे, पण पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे हा प्रश्न लाखो महिलांसमोर निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, त्याचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला याचं सोल्युशन मिळणार आहे आणि आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते सोल्युशन. या योजनेसाठी महाराष्ट्रातील जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिला भगिनींनी फॉर्म भरलेले आहे. तर त्यापैकी जवळपास एक कोटी बासष्ट हजार महिलांचे फॉर्म पहिल्या हप्त्यासाठी मंजूर झालेले आहे आणि जे काही उर्वरित सत्तावीस लाखपेक्षा जास्त जे काही फॉर्म होते तर त्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जाऊ शकला नाही. त्यांचे फॉर्म मंजूर होते परंतु त्यांच्या खात्यावर पैसा जाऊ शकलेला नाही. त्याचं कारण होतं की त्यांचं जे काही बँक Account आहे तर ते आधारला लिंक नव्हतं, त्यामुळे हे पैसे त्यांच्या खात्यावर जाऊ शकलेले नाही. आणि आपला सुद्धा हाच प्रॉब्लेम असेल की आपला फॉर्म तर मंजूर आहे, Account हे आधारला लिंक आहे, तरी पण पैसे आलेले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे तर ते बघूया आपण. तर होऊ शकते की आतापर्यंत एकतीस जुलैपर्यंतच्या सगळ्या फॉर्मचा निपटारा झालेला आहे. तर एकतीस जुलैपर्यंतच्या काही महिला भगिनींना पहिल्या हप्ता जो सतरा ऑगस्टला वितरित करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये पैसे मिळालेले आहे. तर होऊ शकतं याच्यामधून आपलं खातं आधार लिंक नसल्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकलेले नाही, तर ते पैसे आपल्या खात्यावर हा जो दुसरा हप्ता येणार आहे तर त्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. आता हा दुसरा हप्ता म्हणजे या ठिकाणी जुलैचे पंधराशे रुपये, ऑगस्टचे पंधराशे रुपये आणि सप्टेंबरचे पंधराशे रुपये असे एकंदरीत साडेचार हजार रुपये सप्टेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर जमा होणार. त्यामुळे जरी आपला फॉर्म मंजूर असेल, आधार नंबर आपल्या Account सोबत लिंक केलेला असेल, परंतु त्याला थोडा उशीर झालेला आहे, म्हणून हे सगळे पैसे आपल्याला पुढच्या हप्त्यामध्ये वितरित केले जाणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. त्यानंतर मित्रांनो, पुढची गोष्ट ही आहे आणि या संदर्भात आता माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक हेल्पलाईन सुद्धा मंत्रालयामध्ये सुरू केलेली आहे. त्यामुळे या संदर्भात अजून पण आपल्याला शंका असेल तर आपण हा जो हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, तर या हेल्पलाईन नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे जे काही प्रॉब्लेम्स आहे किंवा फॉर्म मंजूर आहे, आधार लिंक आहे, पैसे आलेले नाही, तर आपण या फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि मंत्रालयात विचारू शकता की आता हे आमचे पैसे कधी येणार आहे. मी तर हे सगळी जी काही माहिती सांगितलेली आहे, प्राप्त माहिती इंटरनेटवर अवेलेबल आहे आणि जे काही अनेक महिलांचे कॉन्टॅक्ट फोन येत होते किंवा कॉमेंट्स येत होत्या त्यावर आधारित ही सगळी माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे अजून जर आपल्याला सखोल माहिती पाहिजे असेल आणि आपल्या फॉर्मची सद्यस्थिती काय आहे, का आलेले नाही पैसे, तर आपण या हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करा. काल रात्रीच ही हेल्पलाईन उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि ही हेल्पलाईन या फोनला आपण कॉन्टॅक्ट केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला मंत्रालयामध्ये संबंधित योजनेच्या अधिकाऱ्यासोबत बोलता येईल आणि त्यांना आपला प्रॉब्लेम सांगता येईल आणि आपल्याला योग्य सोल्युशन मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपला फॉर्म मंजूर झालेला तर पैसे कधी मिळणार आहे, तर याचं सोल्युशन आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.